नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आंबवण्याची पालखी आपल्याला भेटलेली आहे आणि आंबवण्याच्या पालखीचे शरणे चालू आहेत. आता शरणे घेतील. आपल्यासोबत संकासूर आहे. तर इथे बघूया आपण. हे बघा व्हिडिओमध्ये संकासूर बेकार आणि पालखी पुढे आहे. पालखी आता बघायला भेटेल आपल्याला. तर चला बघूया. हो, घरातून चिडवतात संकासूरला आणि मग संकासूर त्यांच्या मागे मागे धावून त्यांची मजा घेतो. हा बघा, याला याला याला, हा याला त्याला त्याला एक जोरात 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 व्हिडिओ मारतोय. कोण आहे रे? दाखवतो मला घातला व्हिडिओ घेतोय तुम्ही. हा बरं, हे बघा, असले घुंगरू असतात मजबूत. तेच <laughs> त्याला तर वाजवलं. हा याला याला हे आता RTN पेक्षा वाघ बेकार रेट. <laughs> ए व्हिडिओ मध्ये बघा, इकडं पण पालखी आहे. संकासूर दोन प्रकार. संकासूरची मजा आहे घेतात तिथे. मंदिरात काही जण गेलेले आहेत, लपलेले त्या साईडला, त्यांच्या मागून चाललाय बघा कसा संकासूर. <coughs> समुद्र किनारा जवळ आणि Kokanatil Shimga याची जी मजा आहे ना ती बघा कशी आहे. तर वाणकोटचा समुद्र किनारा आहे.
लागल पळताय
<laughs>
लागल सांग.
त्यांची मजा घेण्यासाठी, पाकट घेण्यासाठी उत्सुक करतोय संकासूर. हे बघा,
खाली खाली जायचं, खाली जायचं.
आंबवणे गावाचा आहे आणि त्यांच्या आता शरणे चालू होतील. हातात बघा कसा हे असतं, हातात मजबूत जोरात जर रपटवतात आणि असा वळ फुटलेला आहे. मला पण चांगला वळ फुटलेला पाठीला. मजा बघा कशी आहे. हे बघा, हा बघा, हा एक भेटला त्याच्यात, हा एक भेटला. हा बघा, नाचवायची पद्धत बघा कशी आहे. हे बघा, हे बघा, म्हातारे लोक सुद्धा मजा करून घेतात त्याच्यामध्ये नाचून.
भरपूर सारे युट्यूबर आले तिकडे. यश भाई आहे इथे. त्याच्यानंतर आपला जीवन दिसतंय तिथे आपल्याला. त्याच्यानंतर आंबवणे गावाचेच युट्यूबर आहेत. त्याला सुरुवात झालेली आहे बघा आता. हे बघा, तिचा वाजवायचा ठेका पण बदललेला आहे. हे बघा, ठेका बदललेला आहे आणि नाचवायची पद्धत बदललेली आहे आता. आणि शरण्यावरती जो ठेका असतो शरणा काढताना तो चालू झालेला आहे. आता शरणा शोधायचा, जसा आपले पालखी शोधते तसंच आंबवण्याची पालखी कशी शोधते हे आपल्याला बघायला येईल. आंबवण्याच्या पालखीचं सुद्धा जाखमाता देवीचं नाव आहे. तर बघूया कशी सजवलेली आहे पालखी. बघा, पूर्ण पालखी जमिनीला घासून नाही करत असतात. बघा पालखी कशी वाजवली. पब्लिक बघा किती बघण्यासाठी पब्लिक. कालूबाजा आहे, कालूबाजाशिवाय मजा येत नाहीये. ते खांदा बदलतात बघा, कसा खांदा कसा बदलतात, एकाला दुसरा एक दमला की दुसरा खांदा कसा लावतात बघा. आणि पालखीचा जो संकासूर तो त्या साईडला तिकडे बघा मजा घेतोय आपल्या पोरांची. पब्लिक बघा, नुसतं शरणा बघण्यासाठी पब्लिक बघा किती आहे. ते बघा दोन तिकडं आपल्याला बघायला भेटतात संकासूर एकत्र. हे बघा आंबोडच्या पालखीचा शरणा चालू आहे. बघा कशी घासून घेतात पालखी पूर्ण जमिनीला.
पूर्ण पालखी खालगी हसून घेत आहेत. मानाची पालखी असते इकडे कोळीवाड्यातली, 3-4 दिवस वस्तीला असते. परत रिटर्न जसं त्यांना वाटतंय पालखीला आतमध्ये जड वाटतंय तसं त्या साईडला फिरते पालखी. हे हात लाव, हात लाव. पुन्हा एकदा त्याच एरियामध्ये त्यांना असं वाटतंय. हा बघा छोटा संकासूर पण आला त्याच्यासोबत, मगाशी आपला भेटला होता तो. माझे हा बघा शरणा भेटले. हा बघा इथं बरोबर, तिथं बरोबर वाजतंय.
इथे सापडलेलं आहे, तुम्हाला दाखवतोय बघा.
हे बघा शरणा बघा कसं भेटलेलं आहे इथे. हे बघा तुम्हाला दाखवतो बरोबर ढोलवाल्यांनी सुद्धा तिथे बरोबर
इकडे आपल्याला पहिलं शरण सापडलंय. इथे देवीची पाऊल खुणा.
तिथे बघू शकता आपण. पहिला शरणा निघालेला आहे आंबवणीच्या पालखीचा. हे बघा याच्यामध्ये नारळ आणि त्याच्यामध्ये देवीचा फुल असतो.
आपल्याला पहिलं शरण सापडलेलं आहे. त्याच्यामध्ये बघूया, तुम्हाला दाखवतो काय काय असतं ते. हे बघा, याच्यामध्ये श्रीफळ असतो, श्रीफळ, नारळ आणि अंगारा देवीचा होता बघा. आणि आपली जाखमाता देवी.
याच्यामध्ये सगळं हे ठेवलेलं आहे.
तर बघू शकता पहिलं शरण आपल्याला इकडे सापडलंय.
नारळ तिथं वाढवायला गेलेले.
तेव्हा लवकरच सापडलंय ना विपिन? लवकरच सापडलंय. आणि इकडे पाहू शकता, इकडे गर्दी बघा, पूर्ण वाल्मिकीनगर गावामध्ये पूर्ण प्रचंड प्रमाणामध्ये भाविक जमले शरण बघण्यासाठी.
पब्लिक बघा किती बघण्यासाठी. हे बघा फुल पब्लिक आहे.
तर आता थोड्या वेळातच ना आता पालखी परत एकदा खांद्यावरती नाचू आणि दुसरं शरण शोधायला जाऊ आपण.
तर तिकडे एक छोटा संकासूर मोठा संकासूर बघा एकत्र आलेले आहेत. ते बघा मजा करतायत.
बघा दोघे संकासूर कसे, छोटा मोठा संकासूर, आंबवणे संकासूर आणि गावचा संकासूर छोटा एकत्र आलेत. परत पालखी नाचवतील आता. एक शरण भेटलाय, पुढचा शरण काढण्यासाठी चला. पालखी नाचायला सुरुवात केलेली आहे. थोडा वेळ पालखी नाचवतील, परत दुसऱ्या शरण्यावरती जातील. संकासूर पण त्यासोबत नाचतोय बघा. घेतलेले आहे. आबा काबा कसा वाजवला, आबा कसा वाजवला, हे अशी मजा घेतात. पालखी एकत्र आले आहेत. आपली जाखमाता देवीची पालखी आहे तेव्हा साईडला आणि आंबवण्याची पालखी आहे. दोन्ही जाखमाता देवीच्या पालखी एकत्र अंगणात नाचतायत. हे बघा, हे बघा कशी मजा घेतात संकासूर. काढायला निघालेले पालखी बघा. युट्यूबर लोकांची धावाधाव चालू आहे सगळ्या. हे बघा पालखी टेकवतात कशी. पुन्हा एकदा पालखी मागे. हे बघा पालखी बसवतात कशी.
पाय पाय खांदा बदला की बदलत लागा पब्लिक बघा किती. खांदा बदली केलेला आहे. पालखी बघा कशी गल्लीतून आणतायत, जागाच कंजेस्टेड आहे. हे बघा या साईडला आता इथे बघायला भेटेल आपल्याला घुमवलेली पालखी. हे बघा कसा खांदा बदलला दमल्याच्या नंतर.
पद्धतीने शरण होते. आयुष केव्हा आलाय? 8 तारखेला आला.
हे बघा कशी बसली.
आयुष आपण दिसताय, पण या ठिकाणी आपण ही पालखी बघा कशा पद्धतीने शरण सोडते.
नको, फुल पब्लिक आहे शरणा बघायला. हे बघा या साईडला पण पूर्ण पॅक आहे. पालखी आलेली आहे. ती इन्स्टा 360 पण इथे दिसतोय आपल्याला. इथं होळी लावतात, होळीचा हे आहे त्यांचं. अंगणामध्ये बोराचं झाड आहे बघा. पलटी बघा कशी.
पब्लिक आहे बघा, पब्लिक बघा किती आहे. शरणा बघायला हे बघा, पलटी मारतायत बघा कशी, लगेच पलटी मारतायत. गरगर होत आहे पालखी, गरगर होत आहे तिथे शाळेच्या. हात लाव. महादेव. हा बघा दुसरा शरणा इथं भेटलेला आहे.
हे बघा, आपल्याला या ठिकाणी ना दुसरं शरण सापडलंय. हे बघा, इकडे या दादांचं शरण आहे.
हा दुसरा शरण निघालेला आहे.
हा बघा, हा श्रीफळ
इथे शरण
आणि हा बघा, हा इकडे आपल्याला अंगार आहे आणि याच्यामध्ये तांदूळ असतात आणि फुलाची पाकळी.
पाहायला मिळेल बघा. आणि शरण बघा काय लपवलेलं असतं, हे श्रीफळ असतं, हे श्रीफळ आणि अंगारा असतो.
तुम्ही फुल टाका तिथे.
बघा या ठिकाणी शरण लपवलेलं होतं. डॉक्टर तुम्ही लपवलेलं होतं?
हा,
डॉक्टरांनी ठेवलं होतं इथे शरण. बघा खूप छान हा सोहळा आपण पाहतोय, पण या दैवी शक्तीचा अनुभव या ठिकाणी आपल्याला
श्रीफळ आहे बघा, त्याच्यामध्ये आतमध्ये काय असतं ना तुम्हाला दाखवतो मी.
हे बघा याच्या आतमध्ये काय असतं बघूया आपण.
हे बघा, फुलाची पाकळी, तांदूळ असतो आणि एक श्रीफळ असतो.
फुलं त्याच्यामध्ये दिलेले असतात, हे करून माणसं दिलेले आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही पाहता आपल्याला दुसरं शरण सापडलंय आणि शरण म्हणजे काय असतं, पाऊल कोणा.
फोड फोड तिथंच फोड.
तर इकडे नारळ फोडतोय आणि हा नारळ आहे ना श्रीफळ, हा सर्वांना प्रसादी म्हणून इथं वाटला जातो.
हे नारळ फोडलेला आहे. हे बघा,
देवीची ही पालखी आंबवणे गावातली पुन्हा एकदा छान असं दर्शन होते आपल्याला.
तर आता इकडे बघा, दुसरं शरण सापडलंय आणि आता ना पालखी खांद्यावर घेऊन नाचायची मजा
हे बघा देव बघा असे. आता त्याच्यामध्ये देव नाचवतील, पुन्हा एकदा हे करतील. तिसऱ्या शरणाला तर सुरुवात झालेली आहे. दोन शरणे काढून झालेले आहे. तिसरा शरण आता इथं बघतोय आंबवणीच्या पालखीचा. हाय.
घुमवलंय घुमवलंय. पब्लिक बघा किती शरण बघायसाठी, फुल पब्लिक असते. आणि यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही जगभरात कुठेही बघू शकता, त्याची सोय केलेली आहे यूट्यूबने. पूर्ण कसे पब्लिक आहे बघा, घुमले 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 पालखी तिथंच घुमले. संकासूर आलेला आहे बघा इथं आता पालखीसोबत.
सर्व इकडे आतुरतेने वाट पाहत होते तोपर्यंत संकासूर आपल्या आंबवण्याचा आणि इकडे Palkhi sharan शोधते.
फुल पब्लिक आहे तिकडे. अजून 2-3 पालखी आहेत, आपली पण पालखी त्या साईडला आहे. हा बघा इथे शरण भेटलेलं आहे.
पालखी येऊन इथे थांबलेली आहे आणि तिसरं शरण या ठिकाणी शोधलेलं आहे. बघूया आपण तिसरं शरण कुठे दिसतंय ते. बघा या ठिकाणी आपल्याला
बघा, इकडे तिसरं शरण आपल्याला पाहायला मिळतंय.
पालखी या ठिकाणी आहे आणि सर्व आमचे वाल्मिकी नगरचे सगळे रहिवासी आणि तिसरं शरण आपल्याला पाहायला मिळेल.
हे काय
बघा बघा खाली लपवलं गेलंय,
बघा, आपल्याला इकडे श्रीफळ दिसत असेल, श्रीफळ आणि तिकडे तांदूळ आणि अंगार आहे.
श्रीफळ दिसतंय बघा, श्रीफळ श्रीफळ काढलेलं आहे बघा, श्रीफळ आणि खाली अंगारा असेल,
आणि हे बघा इकडे ना पालखी आहे आणि इकडे आपण आतुरतेने वाट पाहतो तो म्हणजे आंबवण्याचा संकासूर. इकडे आंबवण्याचा संकासूर आपल्याला पाहायला मिळतोय. बघा
हा बघा अंगारा आहे, श्रीफळ आणि
आता थोडा वेळ नाचवतील. आणि पब्लिक एकदा बघा किती आहे तिकडे त्या साईडला. या साईडला संकासूर गेलेला आहे. शरण काढून झालं तर पालखी नाचवत आहेत बघा. सनसेट होतोय आणि तिकडे काय दृश्य आहे बघा, नयनरम्य दृश्य आहे एकदम. आणि इथं पालखी शरणा काढते बघा, हे बघा खतरनाक दृश्य आहे, खतरनाक. सनसेट होतोय अरबी समुद्रात. हे बघा जबरदस्त दृश्य आहे बघा, पब्लिक बघा. याच्यासाठी कोकणात यावं लागतं, याच्यासाठी या मजा घेण्यासाठी कोकणात यावं लागतं. काढ बघा काय भेटतोय, खतरनाक सीन आहे. हे बघा कसे पालखी टेकवतोय. हर महादेव, हे बघा इथं शरणा भेटलाय, शरणा भेटला इथे, शरणा भेटलाय.
इकडे आणखीन एक शरण सापडलं आपल्याला.
हा बघा,
शरण लपवलं गेलेलं आहे
हा बघा इथे शरणा भेटलाय. हा बघा मगाशी जसा भेटला होता तसाच नारळ आणि त्याच्यासोबत त्याचं हे आहे. हे बघा भेटलेलं.
हे शरण लपवलं होतं. हे बघा हा श्रीफळ या ठिकाणी आणि हा अंगारा आहे, हा अंगारा.
तुम्ही पाहू शकता इकडे
हे बघा पब्लिक बघा काय बघायला. आणि जबरदस्त सनसेट होते तिकडं, खतरनाक असा. आणि तुम्हाला त्या साईडने दाखवतो एकदा, थांबा. हा बघा पालखी आणि तिकडे सनसेट होतोय. हे बघा, हे बघा इथं शरणे आहेत आणि अजून 8 शरणे बाकी आहेत. खतरनाक असा सनसेट होतोय बघा,
आमच्या मामाने हे शरण या ठिकाणी लपवलं होतं आणि बरोबर पालखी या ठिकाणी आली आणि हे शरण शोधलं गेलंय.
जबरदस्त.
प्रणयने सुद्धा खांदा दिलेला आहे पालखीला. आई जाखमाता देवीची ही आंबवणे गावातली पालखी
पब्लिक बघा काय बघायला आहे. संकासूर जवळ फोटो काढण्याची जी मजा येते बघा, फोटो काढण्यासाठी बघा किती जण आहेत. आणि तिकडे सनसेट, काय खतरनाक दृश्य आहे ते बघ.